नमस्कार महाराष्ट्र. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त राजस्थानपुरताच मर्यादित नाही, तर दिल्लीची हवा, उत्तर भारताचं हवामान, पाणी, शेती आणि आपल्या सामाजिक आयुष्याशी थेट जोडलेला आहे. तो विषय आहे अरावली पर्वतरांगेचा, जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांगापैकी एक. पण आज हीच अरावली कायद्याच्या व्याख्यामध्ये अडकून आहे. विकासाच्या नावाखाली आणि ठराविक नॅरेटिव्हच्या दबावाखाली हळूहळू कमकुवत केली जात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अरावलीचा इतिहास, सुप्रीम कोर्टाचा अलीकडचा निर्णय, त्याचे पर्यावरणीय आणि सामाजिक परिणाम, राजस्थानमध्ये सुरू असलेली जनआंदोलनं आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्यामागे तयार केलं जात असलेलं नेरेटिव्ह. नमस्कार, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. अरावली पर्वतरांग सुमारे 150 ते 200 कोटी वर्ष जुनी मानले जाते. हिमालय जन्माला येण्याआधी ही पर्वतरांग अस्तित्वात होती. गुजरातपासून Rajasthan, हरियाणा आणि थेट दिल्लीपर्यंत सुमारे 700 किलोमीटर पसरलेली ही रांग थार वाळवंटाचा विस्तार रोखते, पावसाचं पाणी धरून भूजल वाढवते, जंगल, वन्यजीव आणि जैवविविधतेचं संरक्षण करते आणि उत्तर भारताचं हवामान संतुलित ठेवते. म्हणजेच अरावली ही फक्त डोंगररांग नाही, ती भारताची नैसर्गिक सुरक्षेची ढाल आहे. अलीकडे सुप्रीम कोर्टाने अरावलीबाबत एक महत्त्वाचा निर्णय दिला. कोर्टाने म्हटलं, ज्या भूभागाची उंची आजूबाजूच्या जमिनीपेक्षा 100 मीटरपेक्षा जास्त आहे तोच भाग अरावली पर्वतरांग मानला जाईल. याचा परिणाम असा झाला की आजपर्यंत अरावली म्हणून ओळखले जाणारे अनेक टेकड्या, पठार आणि जंगल या नव्या व्याख्येत बसतच नाहीत. कोर्टाने थेट खाणकामाला परवानगी दिलेली नाही, पण परिभाषा बदलल्यामुळे संरक्षणच कमकुवत झालं आहे आणि इथूनच वाद सुरू झाला आहे. या निर्णयानंतर काही ठराविक नेरेटिव्ह सातत्याने पुढे आणले जात आहेत. त्यापैकीच एक विकास विरुद्ध पर्यावरण. म्हणजेच काय, तर खाणकाम, रस्ते, उद्योग हे सगळं विकास म्हणून आपल्यासमोर मांडलं जातं आणि जो अरावली वाचवण्याची भाषा करतो त्याला विकास विरोधी ठरवलं जातं. दुसरं, अरावलीचं महत्त्व कमी दाखवलं जातं. म्हणजे अरावली आता फारशी महत्त्वाची उरलेली नाही, ती आधीच झिजलेली आहे, तिचा परिणाम उरलेला नाही असं सांगून टेक्निकल उंचीचा निकष लावला जात आहे. आणि कोर्टाने सांगितलंय म्हणजे सगळं बरोबर. कायदेशीर भाषेआड नैतिक आणि पर्यावरणीय प्रश्न बाजूला ठेवले जात आहेत आणि त्याबरोबरच हा फक्त राजस्थानचा विषय आहे अशी चर्चा रंगवली जात आहे. दिल्ली आणि उत्तर भारत येथील हवामान बदल याचा संबंध मुद्दाम कमी दाखवला जातोय, जेणेकरून राष्ट्रीय विरोध उभा राहू नये. अरावली परिसरात दगड, मार्बल आणि इतर खनिजांसाठी मोठ्या प्रमाणात खाणकाम सुरू आहे. त्याचे परिणाम स्पष्ट आहेत. जंगलतोड वाढते, मातीची धूप कमी होते, भूजल पातळी घटते, वन्यजीवांचा अधिवास नष्ट होतो आणि धूळ प्रदूषण वाढतं. याचा थेट फटका दिल्ली आणि NCRच्या हवेवर बसतो. अरावली कमजोर झाली तर धुळीची वादळं, उष्णता आणि स्मॉग प्रचंड प्रमाणात वाढणारच. या सगळ्या चर्चेच्या पलीकडे राजस्थानमध्ये प्रत्यक्ष जमिनीवर एक वेगळीच लढाई सुरू झाली आहे.
अलवर, दौसा, जयपूर ग्रामीण, भरतपूर, उदयपूर, सिरोही या अरावली पट्ट्यातील भागामध्ये शेतकरी, आदिवासी आणि स्थानिक जनता वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरली आहे. खाणकाम सुरू होताच ग्रामस्थांनी ठराव पास केले. गावकऱ्यांनी खाणकामाची वाहनं अडवली, मानवी साखळ्या उभ्या राहिल्या आणि Save Aravalli मोहिमा सुरू झाल्या. स्थानिक शेतकऱ्याचं म्हणणं खूप स्पष्ट आहे. डोंगर गेला तर पाणी गेलं, पाणी गेलं तर शेती संपली आणि शेती संपली तर गावात संपेल. ही आंदोलनं राजकीय नाहीत तर जगण्यासाठीची लढाई आहेत. हा प्रश्न फक्त निसर्गापुरता मर्यादित नाही. अरावली परिसरातील आदिवासी, शेतकरी आणि ग्रामीण समाज पाणी, जंगल आणि शेतीवर अवलंबून आहे. अर्थातच जल, जंगल आणि जमीन. खाणकाम वाढलं तर पाणी आटेल, शेती नष्ट होईल, रोजगार संपेल आणि लोकांना शहराकडे स्थलांतर करावं लागेल. यातून पुढे झोपडपट्ट्या वाढतील, बेरोजगारी आणि गुन्हेगारी वाढेल, सामाजिक अस्थिरता निर्माण होईल. भूजल कमी झाल्यामुळे पाण्यावरून वाद आणि संघर्ष वाढतील. याचा सर्वाधिक फटका महिला आणि मुलावर बसेल. जर हीच दशा कायम राहिली तर थार वाळवंट सुद्धा पूर्वेकडे सरकेल. उत्तर भारत अधिक उष्ण बनेल, पाणी टंचाई तीव्र होईल, शेती आणि अन्न सुरक्षा धोक्यात येईल, आरोग्य आणि सामाजिक संकट वाढेल. हा प्रश्न आजचा नाही, तो पुढच्या पिढीचा आहे. अरावलीचा वाद फक्त उंचीचा नाही, नकाशाचा नाही, फक्त कायद्याचा नाही. हा वाद आहे न्यायालयात ठरलेल्या व्याख्या आणि जमिनीवर जगणाऱ्या लोकांचं वास्तव यांच्यातल्या दरीचा. अरावली वाचवणं म्हणजे फक्त डोंगर वाचवणं नाही, तर हवा, पाणी, शेती, समाज आणि भारताचं भविष्य वाचवणं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला लावत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण नेरेटिव्हवर प्रश्न विचारणं हीच खरी लोकशाही आहे. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या विषयासह आपल्या चावडीवर. धन्यवाद.